नमस्कार. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही आदमापूरला गेलेलो आणि बाळूमामाचं दर्शन घेतलेलं आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत कणेरी मठामध्ये.
वेळ लागेल.
तर आता आमची गाडी आली आहे कणेरी मठापाशी. आता हा मठ बघायला जायचा आणि इथं मठ बघायला आज जायला ना दोनशे रुपये फी आहे, पण खूप छान बघण्यासारखं आहे वाटतं. सगळ्यांनी इथं आता कुल्फ्या घेतल्या त्या. कुठल्या आहेत? मावा कुल्फी पंचवीस रुपयाला एक आहे.
तर हे आहे कणेरी मठाचं प्रवेशद्वार आणि इथंच ना आपल्याला एक तिकीट काउंटरही दिसतं. तिथं आपल्याला कणेरी मठ जर पूर्ण बघायचं असेल ना तर पहिल्यांदा आपल्याला तिकीट घ्यावं लागतं. आणि हो, इथेच बघा तिकीट काउंटरपाशी आपल्याला एक आपल्या सबस्क्रायबरही भेटल्या. त्या फक्त माझ्याकडे बघतच होत्या, त्यांना मला कुठेतरी बघितल्यागत वाटत होतं. नंतर त्यांनी मला सांगितलं की ताई तुम्ही केक बनवताना मी तुमचे नेहमी व्हिडिओ बघते. आणि ह्या ट्रिपमध्ये ना प्रत्येक जागी आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटले होते आणि ते माझ्याशी बोलायला आले ना, मला खूपच भारी वाटत होतं. सबस्क्रायबरशी गप्पा मारून झाल्यानंतर आम्ही इथं तिकीट घेतली. इथे बघा लहान मुलांसाठी शंभर रुपये आणि मोठ्या माणसांसाठी दोनशे रुपये तिकीट आहे.
ऊन पण भरपूर लागतंय, पण गार्डन ही बघायचंच आहे आम्हाला.
ही कोणाची मूर्ती आहे? विष्णू कोण आहे?
विष्णू, इथं विष्णू देवांची मूर्ती आहे.
विष्णू.
इथं कृष्ण, छान मूर्त्या वगैरे बनवलेल्या आहेत. सगळी फुलं, मस्तच गार्डन आहे. कणेरी मठ, कणेरी मठ म्हणतात त्याला.
माहित नाही का नाव? काय?
कुणीकडनं सुरुवात करायची असती बघायला?
तिकडं या.
चला.
तर हे बघा इकडे ऋषीमुनी वगैरे तपश्चर्याला बसलेले, अशा त्यांचा देखावा केलेला आहे. वर एक मस्त पैकी सुंदरशी गाय आणि तिचा बछडा सुद्धा आहे. मस्त बनवले.
ती कोण आहे या?
ते मुनी जेवाय बसलेले आहे.
मुनी जेवाय बसली ती.
हा, त्यांच्या पुढे ती ताट ठेवलंय,
हा,
हा हा हा.
ती शेळी बघते त्यांच्या तोंडाकडं.
वर गावात आहे.
इथं बघा त्यांनी फळं वगैरे अशा छान छान वस्तू बनवल्या होत्या आणि त्याच वस्तूमध्ये अशी रोपं सुद्धा लावली होती आणि खूपच
हम्म.
छोटस तलाव आहे.
छान बघायला वाटत होतं. सगळीकडे बघा हिरवंगार होतं. ह्या साईडला आल्यानंतर ना इथे एक छोटंसं तळं होतं आणि मला वाटतं त्या तळ्यामध्ये कासव मासव वगैरे काहीतरी असेल, पण काही नव्हतं.
भेट भेट चालले मी काही. ती बघ तिकडं.
पण पावसाळ्यात बघा ना इथं खूपच
वा, किती भारी केलंय बघ की.
हम्म.
छान दिसत असेल.
मस्त आहे.
आणि हे बघतोय तोपर्यंतच ना साईडला एक मोठी अशी कोल्हापुरी चप्पल सुद्धा त्यांनी बनवलेली होती.
आता इथे इथं बघा कोल्हापुरी चपल्या ठेवलेल्या आहेत.
साहजिकच आहे, कोल्हापूर म्हटलं की आपली कोल्हापुरी चप्पल आलीच. आणि मस्त ना मी इथं फोटोशूट सुद्धा केलं. आणि हे जे आपण जिथं फिरतोय ना त्याला सिद्धगिरी गार्डन म्हणतात.
थंड वाटेल.
आणि असंच ह्या कणेरी मठात ना खूप बघण्यासारखं आहे आणि भरपूर मोठं गार्डन आहे.
अरे हलतो हा
पडशील बरं का.
काश्मीर कुठं आहे रे असा हा फुल? फुल कुठं आहे असा?
हे अरे
ये ये डुलता आहे त्यो तिकडे कुठं बाहेर आहे ना, तसा इथं त्यांनी केलंय तयार.
हे बघा, पुलाच्या आजूबाजूने सर्व फुले वगैरे लावलेत आणि हा ना हलता फुल आहे बघा, बघा पूर्ण हलतोय. <laughs>
आणि ही जी सगळी दिसत आहेत ना ती वेगवेगळ्या प्रांतातली म्हणजे वेशभूषेची लोक आहेत.
आणि ही बघा इथं त्यांनी मोठी अशी मगर बनवलेली आहे आणि ह्या मगरीच्या तोंडामध्ये ना एक हॉटेल आहे आणि तिथं स्नॅक्स वगैरे असं त्यांनी भरपूर काय काय विकायला ठेवलंय. त्याच्यासमोर बघा त्यांनी जंगल सफारी बनवली होती. म्हटलं चला आलोयच तर ट्रेनमधून आईलाही तो अनुभव देऊया म्हणून आम्ही सगळीच त्या ट्रेनमध्ये बसलो आणि प्रत्येकी बघा तीस रुपये तिकीट होती तिथे.
हो, मारामारी. होय, इथं तळ आहे. नाही नाही, असं. ए बाई, गोरीला. आता आता एक काम कर मम्मी.
आणि ह्या ट्रेनमध्ये बसून ना आईला तर खूपच छान वाटलं, पहिल्यांदाच असं काहीतरी तिने अनुभव घेतला होता.
त्या जाळ्या विकत न्या न्या आणि ते जाळ्या.
आणि इथे बघा पिरामिड सारखं स्ट्रक्चर बनवलेलं आहे, जवळजवळ दोन मजली उंच असेल आणि त्याच्यावर ना एक सुंदरशी गाय आणि तिचं बाळ सुद्धा आहे. आणि त्याच्यामध्ये सर्व साधू मुनीवर असे आपल्या तपश्चर्याला बसवलेले असं त्यांनी दाखवले आणि खूपच छान दिसत होतं. जसं जसं आपण फिरेल ना तसं तसं नवीन नवीन काय काय बघायला भेटत होतं. इथं बघा विठ्ठल रुक्माईची छानशी अशी वेलामध्येच बनवलेली मूर्ती, तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज, सर्व काही असं वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी तिथं डेकोरेट केलेलं आहे. आता आम्ही इथून जाणार होतो म्युझियम मध्ये आणि त्याच्याच बाहेर ना त्यांनी अशी ग्रामीण जीवनशैली दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये बंगलं, घरं, मंदिर सर्व काही दाखवलंय.
हम्म.
आणि आता इथूनच आपल्याला आत जायला सुद्धा एंट्री होती, पण आम्ही गेलो ना तेव्हा तिथं गार्ड वगैरे कोणच नव्हतं.
अरे सुद्धा बंद आहे मग तो तिकडे.
तर म्हटलं आता एवढी तिकीट काढलं तर इथून माघारी जावं लागतंय काय. पण थोड्या वेळातच ते आले. नंतर आम्ही आत गेलो बघाय तर खूपच छान असा गुफेसारखं बनवलेलं आहे इथे.
आई बोलते धान्य.
कसं केलंय जिथल्या तिथं सगळं बघायचं.
लोडणा घातलाय बघ म्हशीला.
लोडणा घातलाय. पहिली घालायची ना, सोडायची म्हटलं घाल्या मामी लोडणे घालायच्या बका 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 मसरात.
हो.
मामी हो बाई.
पद्धती बंद झाल्या ते आता ट्रॅक्टर वगैरे आले ते म्हणून. पण ही बैलानं जी पेरणी करायची, कोळपणी, ही मामी काय आहे, ही पेरणी आहे ना, कुळवतोय ही पेरणी चाललेली आहे.
कुळव हाय पेरणी हे जुन्यातलं एक पाहिजे ना. हा, हे कुळवतोय आणि ही पेरणी आहे.
आणि ते बघ तिकडं पाणी काढायचं चाललंय, अशी म्हशीला जोडूशीने आडाचं पाणी वडायचं.
आडातलं वडाय चाललंय इकडं
हम्म.
पहिले अशा पद्धती अजूनही काही ठिकाणी कवचित आहे त्या, शक्यतो कमी झाली त्या पूर्ण.
मेंढरायचं काढा, घोड्याचं काढा. हा
हे बघ हो की आहे बघ, श्री क्षेत्र क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थान कणेरी math.
<laughs> सिद्धगिरी महासंस्था kaneri math.
कधी आला तर नक्की या तुम्ही इकडे या.
हे तर बघा, हे तर जेवाय वाढायचं चाललंय, दुपारची सुट्टी झाली घेत.
जेवाय वाढायचं. हा हो, दुपारची सुट्टी झाली त्यांची, जेवायला चाललंय.
काय माणसे काढानं काढते दोन दोरीनं ओढून तिकडे एक ओढ.
अगं तू
ए इकडं नाही बघण्यासारखं यावं. इकडं बघाय आपण आलोय.
नाही नाही लय आहे अजून
ए इकडं लय बघण्यासारखं आहे वनिता, इकडला फोटो काढून घे.
आई रडतीया,
इथं.
उतरायची ती गाडी.
तिला घालवत्या. ही बघ रडताना बघ आई दाखवल्या, भाऊ बुत्ती घेऊन पाठी उभा आहे, नवरा तर जावई
तो नवरा आहे का काय? नवरा
नवराच असेल.
नवी नवरी.
नवरी तेवढी दिखणी दिसते.
नवरी कसली रडत्या कशी बघ, दाखवले बघ रडताना कसं चेहऱ्यावर बघ तिच्या की आई उभी राहिली बघ किती रडत्या तेच की.
आणि आईचा पण चेहरा बघ की कसा दावलाय रडावा. आई पण रडत्या, हात वर केलाय.
काय ग बाई.
एवढं फिरून सुद्धा ना आमचा बराचसाच कणेरी मठ बघायचा राहिला, कारण आम्हाला इथून पुढं महालक्ष्मी आणि ज्योतिबा हे करायचं होतं.
सिद्धगिरी भक्त निवास आहे इकडे. नाही हाय की
पण खरंच तुम्ही जर आला ना तर पूर्ण एक दिवस फक्त कणेरी मठ बघण्यासाठीच या, कारण आम्हालाही तसंच वाटलं की हा मठ बघायसाठी ना पूर्ण एक दिवस काढून आलं पाहिजे, तेव्हा कुठं हा सर्व फिरून होईल.
कारण
इथंच होय बस.
बाहेर आल्यानंतर आम्ही एका झाडाखाली बसून घरूनच आणलेलं सर्व जेवण जेवून घेतलं आणि नंतर आम्हाला इथून महालक्ष्मीला जायचं होतं.
तर आम्ही सगळं घरून जेवण आणलंय, ते आता इथे जेवायला सुरुवात केली. बटाट्याची भाजी, सुटसुट उसळ. तर आता सर्व आमचा कणेरी मठ बघून झाला आणि इथून आम्ही आता महालक्ष्मी कोल्हापूरला जाणार आहे. पण एका व्लॉगमध्ये आपलं सगळं बघून होणार नाही, म्हणून मी फक्त हा कणेरी मठाचाच व्लॉग तुमच्याबरोबर शेअर केलाय. आणि तुम्ही कधी आला ना कोल्हापूरला तर नक्की या मठात या, खूपच सुंदर मठ आहे बघायला. तर चला आजचा व्लॉग इथं संपूया. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल आपला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.